गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाच्या दिशेनं जाणाऱ्या बोटीला झालेल्या अपघातात 13 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलाय. याबाबत अधिक माहिती अशी आहे की नीलकमल ही प्रवासी बोट गेटवे ऑफ इंडियावरून 120 प्रवाशांना घेऊन एलिफंटाच्या दिशेनं जात होती. या बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीनं धडक दिल्यानं हा अपघात झाला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकार परिषदेत याबाबत सांगितलंय.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे 3:55 ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाच्या 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्यापही शोध कार्य सुरू आहे, त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.
धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बीड परभणीच्या घटनेच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च करण्यात आला. शहरातील शिवतीर्थ स्मारकापासून कॅन्डल मार्च काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत काढण्यात आला. यावेळी ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वात कॅन्डल मार्च काढण्यात आला. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान करण्यात आला. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी आंदोलकाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. यासह राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता निर्माण झाला. याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कॅन्डल मार्च काढण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि पदाधिकारी दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेले वादग्रस्त वक्तव्य नेत्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. या वक्तव्याचा निषेध करत शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी आपल्या तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिल्या.
संपूर्ण देशात नव्हे तर संपूर्ण जगभरात एक वातावरण हेच आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या तोंडावर आलेलं आहे आणि त्यांच्या भाषणात आलेलं आहे. त्यांनी काल जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, या देशाला ज्यांनी संविधान दिलं, या देशाच्या करोडो जनतेला ज्यांनी न्याय हक्क दिले, अधिकार दिले, त्यांचा काल अपमान केलेला आहे. आणि जे भाजपच्या मनात आहे ते चुकून त्यांच्या भाषणात आलं आणि सत्य हे लोकांसमोर आलं. मला वाटतं एकच आहे की त्यांनी ते जे काही म्हटलं ते त्यांनीच म्हटलं की नाही हे त्यांनी सांगावं. कारण सगळीकडे जे आपण पाहतो, जे क्लिप आहे, जे काही भाषण आहे, जे ते म्हणाले स्वतः की आंबेडकर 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 हे म्हणणं फॅशन झालं, हे स्वतः केंद्रीय गृहमंत्री बोलले. फॅशन म्हणजे काय? आणि पुढे ते बोलले की भगवानाचं नाव घेतलं असतं, देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग प्राप्त झालं असतं. करोडो जनतेसाठी जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवच आहेत. जसं त्यांनी या देशाला संविधान दिलं, न्याय हक्क, अधिकार दिले, देवासारखेच आहेत. त्यांनी विपर्यास केला म्हणजे ते जे म्हणाले ते म्हणाले की नाही म्हणाले हे सांगावं. आणि जर मला वाटतं जर कोणी चुकून काही बोललं असेल तर माफी मागून सरळ मोकळं व्हावं. पण हे चुकून नाही म्हणाले, हे त्यांच्या मनात होतं. हे भाजपची जी साधारणपणे एक मानसिकता आहे, भाजपला हा देश कसा चालवायचा आहे आणि संविधानाचा अपमान म्हणजे योगायोगाने संविधानावर चर्चा चालू असताना हे सगळं सुरू झालं, हे लोकांसमोर आलेलं आहे.
सुप्रसिद्ध ज्येष्ठ समीक्षक लेखक डॉक्टर सुधीर रसाळ यांना मानाचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला. साहित्य अकादमी पुरस्कार साहित्याच्या क्षेत्रात महत्त्वाचं योगदान करणाऱ्या देशातील 24 भाषांमधील साहित्यिकांना दिला जातो. दरम्यान मराठी भाषेसाठी 2024 साहित्य अकादमी पुरस्कार डॉक्टर सुधीर रसाळ यांना जाहीर झाला असून त्यांच्या कविता लायन या पुस्तकासाठी हा पुरस्कार देण्यात आला. तर आपल्याला मिळालेल्या पुरस्कारामुळे आनंद झाला असून आतापर्यंतचा हा माझ्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार असल्याचं रसाळ म्हणाले.
मला बरेच पुरस्कार मिळाले, जवळपास 25 एक पुरस्कार वाङ्मयावर आतापर्यंत मला मिळाले. पण हा पुरस्कार सगळ्यात भारतात सन्मानाचा पुरस्कार आहे, म्हणून सर्वात समाधान या पुरस्कारानं मला मिळवून दिलं. आणि मुख्य म्हणजे फार मोठे मराठीतले साहित्यिक, समीक्षक, विचारवंत, तर्कतीर्थ जो, त्यानंतर बासी मर्ढेकर, पाध्ये, प्रभाकर पाध्ये असे मोठे मोठे समीक्षक, विचारवंत यांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे. तेव्हा हा अशा मोठ्या माणसांबरोबर आपणही या पुरस्काराचे मानकरी झालो याचा एक विशेष आनंद असतो. विंदा करंदीकरांच्या समग्र कवितेची मी समीक्षा केलेली आहे. राजहंस प्रकाशन Pune यांनी हे पुस्तक प्रसिद्ध केलं. काव्यायन असं त्याचं नाव आहे. या पुस्तकाला हा पुरस्कार मिळाला.
लोकसभेनंतर लगेचच 4 महिन्यात निवडणुकांचे चित्र अगदी वेगळं दिसतंय. यावर कोणाचाच विश्वास बसत नाहीये. मात्र आपण लोकशाहीवर विश्वास ठेवून मिळालेला निकाल स्वीकारलाय. राज्यातील वातावरण हे एकंदरीतच प्रक्रियेबाबत संशयाचं आहे. निवडणुकीत हार जीत हे होतच असते, परंतु सरसकट राज्याचाच निकाल इतका एकतर्फी लागणं सर्वसामान्य मतदारांच्या मनात संशय निर्माण करणार आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोगानं जनतेच्या मनातील संशय दूर करण्याचं काम करणं अपेक्षित आहे, अशी आशा राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. परभणीमध्ये संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. यानंतर जनतेतून घटनेचा या निषेध करण्यात आलाय. यावेळी झालेल्या आंदोलनावर करण्यात आलेला अश्रुधुराचा मारा, त्याचबरोबर पोलीस कोठडीत झालेल्या एका कार्यकर्त्याचा मृत्यू, पुरंदर तालुक्यातील नीरा येथे या सगळ्याच घटनेबद्दल निषेध करण्यात आला. नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंदोलन केलं. यावेळी त्यांनी शासनाच्या चुकीच्या धोरणांचा निषेध केला. त्याचबरोबर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचाही निषेध करण्यात आला. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. Pune शहरात महिलांबाबतच्या अनेक घटना समोर येत आहेत. मात्र एसटी बसमध्ये एक दारुडा एका महिलेची छेड काढत होता. त्या महिलेनं संबंधित दारुड्याला चांगला चोप दिला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, त्यामुळे हा प्रकार समोर आला. पुण्यातल्या कर्वेनगर येथे एका नामांकित शाळेतलं धक्कादायक कृत्य समोर आलंय. नृत्य शिक्षकानं अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शाळेतल्या समुपदेशनातल्या कार्यक्रमात जेव्हा हा प्रसंग कुटुंबांच्या समोर आला तेव्हा कुटुंबियांनी वारजे पोलीस स्टेशनला धाव घेत नृत्य शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी याची गंभीर दखल घेत त्या शिक्षकाला अटक केली. पुढील तपासात संस्था चालकालाही अटक केली. अन्वित पाठक असं या संस्था चालकाचं नाव आहे. तर नृत्य शिक्षक मंगेश साळवे याला पोलिसांनी पूर्वीच अटक केली आहे. आतापर्यंत यांच्यावर 2 गुन्हे दाखल झालेत. मंगेश साळवे याला 22 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आपल्याकडे परवा दिवशी वारजे पोलीस स्टेशनला जी कर्वेनगरच्या स्कूलमध्ये जी घटना झाली होती, त्या घटनेच्या अनुषंगाने वारजे पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल होते. त्या एका गुन्ह्यामध्ये CR number 501 यामध्ये तक्रारदाराने यातील जे संस्थाचालक आहेत श्री अन्वित सुधीर फाटक यांच्याविरुद्ध पण तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी याच्यामध्ये चौकशी केल्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये निष्काळजीपणाबद्दल Juvenile Justice Act section 75 अंतर्गत आज यातील जे आहेत संस्थाचालक अन्वित फाटक यांना वारजे पोलीस स्टेशनने या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. याच्यामध्ये सुरुवातीला 2 आपल्याकडं तक्रारी दाखल होत्या. त्यानंतर अजूनसुद्धा आपण काउन्सिलिंग करून किंवा पालकांची मिटिंग घेऊन याच्यामध्ये अजून काही कोणाची तक्रार आहे का याबद्दल आवाहन केल्यानंतर अजून एक 2 मुलांचे च्या बाबतीमध्ये असा प्रकार झाला असं पोलीस तपासामध्ये आपल्याला निष्पन्न झालं. त्यानुसार त्या दोन्ही मुलांचे स्टेटमेंट्स, त्यांचे मेडिकल्स आणि बाकीचे सर्व कारवाई सध्या पोलीस करत आहेत. असं आपल्या तपासात बिलकुल निष्पन्न झालं की आरोपीला पाठीशी घातलेलं आहे, परंतु जी घटना त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी पण आपल्याला रिपोर्टिंग केली आणि पोलिसांनी पण क्विक ॲक्शन घेऊन यातील आरोपीला ताबडतोब लगेच अटक करून पुढची कारवाई केलेली आहे. तक्रारीप्रमाणे आपल्या मागील 2 वर्षापासून हा प्रकार काही मुलाबाबत सुरू होता अशी आपल्याकडे तक्रार फिर्यादीप्रमाणे आलेली आहे. तर याच्यामध्ये काही इंटरनल काउन्सिलिंग आहे किंवा विद्यार्थ्यांमध्ये ते त्यांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला नंतर तो गोष्ट निष्पन्न झालेली आहे.
ज्या योजनेमुळे महायुतीला भरघोस असं यश मिळालंय ती लाडकी बहीण योजना बंद होणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांनी माहिती दिली आहे. तसंच लाडकी बहीण योजनेची रक्कम अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्यातच मिळणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. आम्ही सुरू केलेली एकही कल्याणकारी योजना बंद होऊ देणार नाही असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं. हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी 4-4 खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं?
पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा. त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.